नमस्कार, मी political and business leadership trainer coach BR Pramod Deshmukh. आज आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला ती ऐकल्यानंतर आनंद होणारच आहे. गेल्या महिन्याभरापूर्वी आपण राजकीय आणि उद्योग क्षेत्रातील 20 व्यक्तींसाठी संधी दिलेली, ऑनलाईन ट्रेनिंगची संधी. तुम्ही जर माझ्या मागील पोस्ट बघितले असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते दिसलं असेल. आणि सुरुवात ही आपण सहा लोकांपासून केलेली, मग लेडीज आणि जेंट्स असे मिळून, तर त्याची संख्या आत्ता 20 पर्यंत येऊन ठेपलेली आहे. आणि महाराष्ट्रभरातून त्याला एवढ्या मोठ्या चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला की ती सिस्टीम आता सर्वांना हवी हवीशी वाटायला लागलेली आहे. आणि आज या क्षणाला मी जाहीर करतो की इथून पुढे आता महाराष्ट्रातील राजकारण आणि उद्योग क्षेत्रातील व्यक्तींना ऑनलाईन ट्रेनिंगची सुविधा देण्यात येत आहे. आज या घडीला मी हे जाहीर केलेलं आहे. म्हणून ज्यांना आता ऑफलाईन ट्रेनिंगसाठी सुविधा होत नव्हती, ट्रेनर आल्यानंतर त्यांना राहायला कुठे ठेवायचं, हॉटेलला ठेवलं तर हॉटेलचा खर्च आहे, घरी जागा नाहीये, आम्ही हे करू शकत नाहीये. मग मला अनेक असे फोन यायचे की सर, आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगची सुविधा करून द्या, परंतु मी ऑफलाईनमध्ये जास्तीत जास्त ट्रेनिंग घेत होतो. परंतु तुमची मागणी पाहता आज या क्षणाला निर्णय घेतला की इथून पुढे महाराष्ट्रामधील राजकारण आणि उद्योग क्षेत्रातील व्यक्तींसाठी आपण ऑनलाईन ट्रेनिंगची सुविधा देत आहोत. त्याच्यामध्ये संपूर्ण सिस्टीम ही ऑफलाईनमध्ये तुम्हाला जेवढ्या कोणत्या सुविधा देत होतो त्या संपूर्ण सुविधा ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये असणार आहे. फक्त त्याच्यामध्ये फरक एवढाच आहे की ऑफलाईनमध्ये मी स्वतः तुमच्या शहरामध्ये येत होतो. ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये आपण काय केलेलं आहे, फक्त एक व्हिजिट होईल. ज्यावेळेस तुम्हाला खूप अडचण असेल त्यावेळेस मी स्वतः तुमच्या शहरामध्ये एक दिवसासाठी येणार आणि तिथे तुम्हाला पर्सनल मीटिंगमध्ये संपूर्ण गोष्टी सजेस्ट करणार. परंतु ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये एक चांगली गोष्ट अशी झालेली आहे की दररोज तुमचं एक तासाचं ट्रेनिंग हे ऑनलाईन असणार आहे आणि त्याच्यानंतर social media marketing, branding, advertising, TRP system आणि PR system या संपूर्ण सुविधा ज्या आपण ऑफलाईनमध्ये देत होतो त्या सुद्धा आता तुम्हाला त्याच्यामध्ये दिल्या जाणार आहेत. तर आज रोजी मी हे जाहीर केलेलं आहे की माझं ट्रेनिंग आता इथून पुढे तुम्हाला ऑनलाईन सुद्धा घेता येणार आहे. त्याच्यामुळे जेमतेम परिस्थितीतील असलेले राजकीय आणि उद्योजकीय व्यक्ती, मग ते पुरुष असू देत किंवा महिला असू देत, त्यांना आता या संधीचा फायदा घेण्यासाठी त्यांनी तयार व्हावं.
उर्वरित माहिती मी तुम्हाला माझ्यासोबत संपर्क केल्यानंतर संपूर्ण देईलच, तर तुम्ही त्यासाठी माझ्यासोबत संपर्क करा. मोबाईल नंबर सांगतो आहे, 9730264201. दुसरा मोबाईल नंबर आहे 8087116246. माझ्यासोबत संपर्क करण्यासाठी सकाळी 10 ते सायंकाळी 7पर्यंत या वेळेत तुम्ही माझ्यासोबत संपर्क करू शकता. आपली रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.